नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. बिहारच्या विजयात महाराष्ट्राचा नेमका कसा आणि किती वाटा त्याचे काही गुपितं मी तुम्हाला टप्प्याटप्प्यानं नक्की सांगणार आहे. पण त्याची सुरुवात एका वेगळ्या विषयानं करतो आहे. म्हणजे महाराष्ट्र पद्धतीनं, म्हणजे महाराष्ट्रामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं जे घडलं, जे करवून घेण्यात आलं, तेच फडणवीसांनी बिहारच्या नेत्यांना सांगितलं. त्यांनी अगदी सुरुवातीला म्हणजे थेट दोन वर्षांपूर्वी तेथल्या भाजप प्रदेशाध्यक्षांना जे लक्षात आणून दिलं ते फार महत्त्वाचं होतं की आमच्या या महाराष्ट्रामध्ये आम्ही ज्या लागोपाठ निवडणुका जिंकल्या आणि विरोधकांना नामोहरम केलं, त्यांना जेरीस आणलं, त्यांचं महत्त्व संपवलं, त्यात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा तसंच राज्यातल्या महायुतीचा जो सहभाग होता त्यापेक्षा अतिशय महत्त्वाचं काम या राज्यामध्ये निवडणूक जिंकण्यासाठी केलं असेल ते फक्त आणि फक्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी आणि त्या त्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी. त्या साऱ्यांनी सतत मेहनत घेतली आणि समोरचा उमेदवार फक्त महायुतीचा हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं होतं. केवळ भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारासाठी संघानं मेहनत घेतली नाही, काम केलं नाही, तर महायुतीचे मग ते कुठल्याही पक्षाचे असतील, कोणत्याही विचारांचे असतील, त्या साऱ्यांसाठी ज्या पद्धतीनं आमच्याकडे संघ स्वयंसेवकांनी, पदाधिकाऱ्यांनी काम केलं तेच तुम्हाला करायचं आहे. आणि बिहारमध्ये विजय खेचून आणण्यामध्ये फडणवीसांच्या सूचनेवरून, सांगण्यावरून नेमकं तेच घडलं.
संपूर्ण बिहारमध्ये बिहारचे आणि बिहार बाहेरचे काही संघ प्रचारक, संघ स्वयंसेवक, संघाचे पदाधिकारी जोमानं काम करत होते, झपाटल्यागत काम करत होते. त्यांनी निवडणूक प्रचारादरम्यान आणि मतदानाच्या दिवशी प्रत्येक बूथवर ज्या पद्धतीनं नियोजन केलं, विशेषतः बिहारमधल्या युवकांना आणि महिलांना विश्वासात घेत प्रेरित केलं, त्यांना एन डी एकडे ज्या पद्धतीनं खेचून आणलं, त्याचा फार मोठा फायदा एन डी एला झाला आणि बघता बघता एन डी एनं तिथे प्रचंड यश मिळवलं, विजयश्री खेचून आणली. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा त्या विनोद तावडेंच्या बाबतीमध्ये. विनोद तावडे देखील गेले दोन वर्ष बिहारमध्ये ठाण मांडून होते. विशेष म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून, म्हणजे सात आठ महिन्यांपासून विनोद तावडेंची या राज्यातली, या मुंबईतली जी विश्वासू गँग आहे, त्यांचा जो विश्वासू कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा संच आहे, त्या साऱ्यांना त्यांनी बिहारमध्ये बोलावून घेतलं होतं. तिथे विनोद तावडेंचं एक वेगळं कार्यालय होतं आणि त्या कार्यालयातले सारेच कार्यकर्ते, नेते जे येथून गेले होते ते मोठ्या खुबीनं प्रचारात गुंतले होते. विनोद तावडेंना ते सहकार्य करत होते. आणि offtherecord सांगायचं झाल्यास त्या कार्यकर्त्यांचं, त्या नेत्यांचं नेतृत्व विनोद तावडेनंतर जे नेते अगदी उत्साहात करत होते त्या नेत्याचं नाव होतं सुधीर मुनगंटीवार. विनोद तावडे आणि सुधीर मुनगंटीवार यांची अर्थातच मैत्री अतिशय जीवापाड, त्यामुळे त्या दोघांनी एकत्र येत आणि हे जे इथून महाराष्ट्रातनं तीस चाळीस कार्यकर्त्यांचा संच तिथे गेला होता ते सारेच्या सारे झपाटल्यागत तिथे काम करत होते. आणि संघानंतर ज्या पद्धतीनं विनोद तावडे यांनी अख्ख्या बिहारचं निवडणूक प्रचारादरम्यान काम केलं त्याचा फार मोठा फायदा बिहारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि एन डी एला झाला. विशेष म्हणजे पासवान असेल किंवा अन्य नेते, त्या साऱ्यांना या मुंबईकर भारतीय जनता पक्ष कार्यकर्त्यांची आणि बिहारमधल्या स्थानिक संघ स्वयंसेवकांची फार मोठी मदत झाली आणि विजय सोपा झाला. जेव्हा मतदान पार पडलं तेव्हाच त्याच क्षणी या एन डी एच्या विरोधकांना आपला पराजय दिसू लागला, तो लक्षात आला. ती आकडेवारी विशेषतः वाहिन्यांवरून दाखवण्यात येत होती आणि त्या क्षणी त्या साऱ्यांनी दोन स्टार प्रचारकांना धारेवर धरलं. त्यापैकी एक होते राहुल गांधी आणि दुसरे होते तेजस्वी यादव. बिहार काँग्रेसचा एक फार मोठा नेता, वेगवेगळ्या पदांवर त्यानं काम केलं आहे. तो अलीकडे का माहीत पण काही वर्षांपूर्वी बिहारला निघून गेला. म्हणजे या राज्यामध्ये काँग्रेसचं अधःपतन त्यानं बघितलं आणि त्याआधीच त्याच्या ते लक्षात आल्यामुळे तो बिहारला निघून गेला. तो माझा खूप जवळचा मित्र आहे. एकेकाळी तो वास्तविक आपल्या या राज्यातला, मुंबईतला काँग्रेसचा मोठा नेता होता. विलासराव, सुशीलकुमार, रामराव अधिक पद्धतीचे जे टॉपचे नेते होते त्यांच्याकडे त्याची उठबैस होती. तो कामं करून घ्यायचा, त्यांना उत्तम पैसे मिळवले. पण अचानक तो बिहारला निघून गेला आणि तेथे देखील तो खूप मोठा नेता झाला. माझा जवळचा मित्र आहे. काल परवा मी त्याच्याशी बोललो. ह्या सगळे निकाल बाहेर आल्यानंतर बिहारचे मी त्याच्याशी बोललो. त्यांना सांगितलं की जी नेमकी अवस्था तुमच्या राज्यामध्ये महाआघाडीची आहे तेच आमच्याकडे घडलं. <clears throat> म्हणजे देवेंद्र फडणवीस मुंबईतून येऊन दोन वर्षांपासून तन मन धनानं त्या विधानसभेची निवडणूक विधानसभा निवडणुकीची तयारी करत होते. त्यांनी कुठेही पैशांची कमतरता भासू दिली नाही. त्यांचा तो मोठेपणा आणि दिलदार वृत्ती. वास्तविक महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यानं एवढी मोठी जबाबदारी पेलण्याची, झेलण्याची गरज नव्हती. पण फडणवीसांनी केवळ मोदी आणि शहांच्या शब्दाला जागत त्या बिहारमध्ये मोठी मेहनत घेतली.
मन मोठं ठेवावं लागतं तेव्हा कुठे पैसे ओतल्या जातात. भारतीय जनता पक्षानं केवळ आपल्या उमेदवारांना मदत केली नाही, सहकार्य केलं नाही, तर एन डी एचे आर्थिकदृष्ट्या जेथे जेथे कमकुवत उमार उमेदवार होते त्या साऱ्यांना भारतीय जनता पक्षानं, फडणवीसांनी फार मोठं सहकार्य केले, मदत केलं. विशेष म्हणजे फडणवीसांचं त्या बिहारमध्ये प्रत्येक वेळी, दरवेळी, विशेषतः आता प्रचारादरम्यान, प्रसारादरम्यान एखाद्या हिरोसारखं बिहारींनी स्वागत केलं. त्यांच्या प्रत्येक सभेला मोठी गर्दी केली, प्रचंड गर्दी केली. त्यांच्या सभोवताली सतत एन डी एच्या कार्यकर्त्यांचा गराडा असायचा. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनतापेक्षा जे इतर घटक पक्ष होते त्यांच्या उमेदवारांसाठी फडणवीसांनी प्रचारात उडी घेतली आणि त्या त्या ठिकाणचे उमेदवार निवडून आणण्यात त्यांनी तनमन धनानं कशी मदत केली, सहकार्य केली केलं ते सारे पुरावे मी तुमच्यासमोर मांडणार आहे. त्याचवेळी तो माझा मित्र म्हणाला की एन डी ए मोठ्या तयारीत होती आणि इकडे आम्ही सारे प्रत्येक बाबतीत कमी पडलो. कोणीही खिशात हात घालायला तयार नव्हता. आर्थिकदृष्ट्या आमची मोठी फजिती झाली. त्यामुळे काही उमेदवार तर असे होते की पैशांच्या अभावी, पैशांची कमतरता असल्यामुळे ते प्रचाराला देखील अनेकदा बाहेर पडले नाहीत. त्यातून फार पूर्वीच आमच्या तो पराभव लक्षात आला होता, पण तरीही आम्ही झटत होतो, मेहनत घेत होतो. आम्हाला पराभव समोर दिसत असताना आम्ही लढत होतो, पण शेवटी जे व्हायचं तेच झालं. आम्ही सारे सर्वच बाबतीत कमी पडलो आणि एन डी ए मोठ्या जोमानं, त्वेषानं लढली, निवडून आली. मित्रांनो, बिहारच्या निवडणुका आटोपल्या आहेत. त्या पाठोपाठ आता आपल्या या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लोकसभा, विधानसभा एवढ्याच महत्त्वाच्या आहेत, त्या लागलेल्या आहेत. आणि त्याची देखील जय्यत तयारी फडणवीसांनी कशी करून ठेवली आहे त्यावर मी पुढल्या भागामध्ये तुम्हाला अनेक सिक्रेट्स सांगणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.